विद्यार्थी मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे, S G Academyमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर स्पर् प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातील अभयारण्य. आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते अभयारण्य आहेत याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये पहिला जो अभयारण्य आहे तो म्हणजे कर्नाळा पक्षी. आता तो आहे रायगड जिल्ह्यामध्ये. त्यानंतर दुसरा आहे जायकवाडी पक्षी, याचं याचं ठिकाण आहे औरंगाबाद. त्यानंतर तिसरं आहे मयूर नायगाव, याचं ठिकाण आहे बीड जिल्हा. त्यानंतर सागरेश्वर हे आहे सांगली जिल्ह्यामध्ये. यानंतर पाचवं आहे राधानगरी, राधानगरीचं ठिकाण आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. यानंतर सहावं जो आहे तो म्हणजे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, व्याघ्र अभयारण्य, तर याचं ठिकाण आहे अभयारण्य याचं ठिकाण आहे अमरावती. यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की त्याच्यानंतरचा त्याच्यानंतरचा जे प्रकल्प आहे तो म्हणजे नरनाळा. नरनाळा आहे अकोला जिल्ह्यामध्ये. त्यानंतर टिपेश्वर, टिपेश्वर आहे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. यानंतर देऊळगाव रेहेकुरी हे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. यानंतर आता आपल्याला पुढचा पाहायचा आहे तो म्हणजे माळढोक पक्षी. आता माळढोक पक्षी जे आहे ते सोलापूर आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. यानंतर बारावा आहे कळसुबाई हरिश्चंद्रगड, तर तो आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. यानंतर गवताळ औटर्म घाट, आता गवताळ औटर्म घाट हे आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. त्यानंतर चौदावा म्हणजे तो म्हणजे लोणार. आता लोणार जो व्याघ्र अभयारण्य आहे तो बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यानंतर पैनगंगा अभयारण्य याचं ठिकाण आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तो म्हणजे भामरागड आणि याचं ठिकाण आहे गडचिरोली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण सोळा अभयारण्ये आणि त्यांचे ठिकाण आपण पाहिलेले आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद.